नमस्कार. प्रखर हिंदुत्वाची मांडणी करणारे आणि काळापुढे जाऊन दिशादर्शन करणारे स्वातंत्र्यवीर सावरकरांचे प्रेरणादायी विचार फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणे ही आपली जबाबदारी आहे. याच मताशी बांधिलकी मानून स्वातंत्र्यवीरांचे समग्र साहित्य श्राव्य पुस्तक अर्थात ऑडिओ बुकच्या स्वरूपात प्रकाशित करण्याचा उपक्रम Har Ghar Savarkar समितीतर्फे घेण्यात आला आहे. आपण हे पुस्तक जरूर ऐका आणि त्यापासून प्रेरणा घेऊन समग्र सावरकर साहित्य नव्या पिढीपर्यंत पोहोचवा. वीर सावरकरांचे देशप्रेम, हिंदुत्ववादी विचार, साहित्यिक प्रतिभा, वैज्ञानिक दृष्टिकोन, देशासाठी केलेलं त्याग आणि साहस यांचे दर्शन आपल्याला त्यातून घडेल. आपला देश बलवान आणि समृद्ध घडवण्यासाठी या विचारांच्या बळावर आपण कटिबद्ध राहू याची खात्री मला वाटते. आपल्या सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा.
हुतात्म्यांनो, आज 10 मे हा दिनांक आहे. हुतात्म्यांनो, भारताच्या रणांगणावर तुम्ही स्वातंत्र्य संग्रामातील पहिली मोहीम सुरू केली ती 1857 या नित्यस्मरणीय वर्षी याच दिवशी सुरू केलीत. आपल्या या मातृभूमीला ज्या दास्यामुळे अवकळा आलेली होती त्या दास्याची जाणीव निर्माण झाल्यामुळे मायदेशाने त्या दिवशी आपले खड्ग म्यानातून बाहेर काढले. त्याने आपल्या शृंखला ताडकन तोडून टाकल्या आणि स्वातंत्र्य नि स्वाभिमान यांच्या प्रित्यर्थ त्यांनी पहिला घाव घातला. सहस्रावधी लोकांच्या कंठातून मारो फिरंगीको हा रणनाद निघाला तो याच दिवशी. मिरत येथील सैनिक उठावणी करून भीषण उत्थानाच्या उत्साहाने दिल्लीकडे निघाले. सूर्यप्रकाशात चमकणारे यमुना जल त्यांनी पाहिले. जुना मनू नि नवा मनू यांच्या संधिकालावर उभा असलेला ऐतिहासिक क्षण नेमका हेरून एका क्षणात त्यांनी आपला नेता, आपला ध्वज आणि आपला पक्ष यांची निश्चिती केली आणि त्यांनी बंडाला राष्ट्रसंग्रामाचे नि धर्मसंग्रामाचे स्वरूप प्राप्त करून दिले. ते सर्व याच दिवशी घडलं. हुतात्म्यांनो, तुम्हाला सर्व प्रकारे धन्यवाद आहेत. क्रांतीच्या जळत्या दिव्यातून जाण्याला तुम्ही सिद्ध झालात. आपल्या वंशाचा स्वाभिमान टिकावा म्हणून झटलात. सत्तेनी नि दुष्टाव्यांनी चाललेल्या धर्मांतराच्या संकटात आपल्या या देशातील धर्म सापडले होते. ढोंगी परास्थांनी मैत्रीचा बुरखा फेकून दिला होता. विश्वासघातकी शत्रूच्या नीच स्वरूपात उघड उघड पुढे सरून या परस्थ लोकांनी तहनामे मोडण्याची, परदास्याच्या शृंखला जखडविण्याची आणि आपल्या या कृपाळू मायदेशाला खिजवण्याची सुरुवात केली होती.
आणि हे खिजवणं कशासाठी चाललं होतं? असत्यभाषी गोऱ्या लोकांच्या गप्पांवर प्रामाणिकपणे विश्वास ठेवला यासाठी ते चाललं होतं. 1857च्या हुतात्म्यांनो, अशा समयी तुम्ही देशमातेला जागृत केलं, तिला उत्स्फूर्त केलं आणि तिच्या स्वाभिमान रक्षणार्थ तुम्ही समरांगण गाठलं. मारो फिरंगी को हा रणनाद उच्चारित आणि भगवान आणि भारतवर्ष या ब्रीदवाक्याने अंकित असलेला ध्वज हाती घेऊन तुम्ही रणावेशाने निघालात तेव्हा तुम्ही शत्रूला कसे भयंकर आणि प्रचंड दिसले असाल. तुम्ही अशा रीतीने उठलात हे फार चांगलं झालं. तुम्ही असं केलं नसतं तर तुमचा जीव बचावला असता हे खरं, पण त्यामुळे दास्याचं लांछन मात्र जास्त वज्रलेप झालं असतं. मनाची उभारी नाहीशी करणाऱ्या सहनशीलपणामुळे शृंखलेचा एक पाश मात्र अधिक घट्ट झाला असता आणि जगानं आपल्या देशाकडे तुच्छतेने बोट दाखवून म्हटलं असतं, दास्यात राहण्याच्याच लायकीचा हा देश आहे, गुलामगिरीत तो सुख मानतोय. आपल्या हिताच्या रक्षणासाठी नि मानाच्या रक्षणासाठी या देशाने 1857 साली सुद्धा काडीचीही हालचाल केली नाही. हुतात्म्यांनो, याच कारणांसाठी आजचा हा दिवस तुमच्या स्फूर्तिदायक स्मृतीचा दिवस म्हणून आम्ही साजरा करत आहोत. जो सतत फडकत राहावा असा ध्वज तुम्ही या दिवशी उभारलात. ज्याच्या पूर्तीत धन्यता वाटावी अशा ध्येयाचा उच्चार तुम्ही केलात. जे स्वप्न सत्यसृष्टीत उतरण्यात धन्यता वाटावी असं स्वप्न तुम्ही या दिवशी पाहिलं. राष्ट्र म्हणून आपण अवतीर्ण होत आहोत हे सत्य तुम्ही या दिवशी उद्घोषित केलं. तुम्ही केलेल्या घोषणेचा आम्ही स्वीकार करतो. तुम्ही उभारलेल्या ध्वजाचा आम्ही सन्मान करतो. क्रांतियुद्धाच्या धुमश्चक्रीत तुम्ही मारो फिरंगी को हे प्रेषिताला शोभतील असे शब्द उच्चारून जे दाहक कार्य निश्चित केले ते पुढे चालवण्याचा आमचा निर्धार आहे. तुम्ही केलेल्या युद्धाला क्रांतियुद्ध म्हटलंय ते अगदी बरोबर आहे. तो 1857चा संग्राम क्रांतीच्या आगमनापर्यंत तो थांबणार नाही. क्रांतीचा समय आला की गुलामगिरी धुळीस मिळेल आणि स्वातंत्र्य सिंहासनाधिष्ठित होईल. जेव्हा जेव्हा राष्ट्र स्वातंत्र्यार्थ उठते, जेव्हा जेव्हा स्वातंत्र्य कल्पनेचे बीज त्या राष्ट्रातल्या व्यक्तींच्या रोमारोमात भिनते, जेव्हा जेव्हा हे बीज त्या राष्ट्रातल्या हुतात्म्यांच्या रक्तात रुजते आणि जेव्हा जेव्हा पूर्वजांवर झालेल्या अन्यायाचा सूड घेण्यासाठी तळमळणारा एक तरी सुपुत्र त्या राष्ट्रात शिल्लक असतो, तेव्हा तेव्हा स्वातंत्र्ययुद्धाचे सातत्य टिकलेलेच असते. क्रांतियुद्ध सुरू झाले की स्वातंत्र्य अगर मृत्यू यांच्याद्वारा ते विराम पावते. तुमच्या स्फूर्तीनं उत्स्फूर्त झालेले आम्ही 1857 साली तुम्ही चालू केलेला संग्राम पुढं चालू ठेवण्याचा निश्चय करतो. सध्या लढाई थांबलेली असली तरी तह होत आहे या गोष्टीला आम्ही मान्यता देत नाही. तुम्ही ज्या लढाया खेळल्यात त्या आपल्या स्वातंत्र्य संग्रामातल्या पहिल्या मोहिमेतल्या लढाया होत्या असं आम्ही समजतो.
त्या लढायातील पराभव म्हणजे या संग्रामातील अखेरचा पराभव नव्हे. भारतवर्ष कायमचा पराभूत झाला असं जगाने म्हणावे की काय? 1857 साली सांडलेले रक्त व्यर्थ सांडले असं जगाने मानायचे की काय? पूर्वजांनी केलेल्या प्रतिज्ञांना भारतपुत्रांनी हरताळ फासला असा ग्रह जगाने करावयाचा की काय? छे! भारताला साक्षी ठेवून आम्ही म्हणतो छे! भारतीय राष्ट्राचे ऐतिहासिक सातत्य त्रुटीत झालेले नाही. 10 मे 1857 रोजी सुरू झालेला हा संग्राम 10 मे 1908 रोजी संपलेला नाही. कोणत्या तरी साली 10 मे हा दिवस असा उजाडेल की त्या दिवशी भारताचं भाग्य निश्चित झालेले असेल. एकतर सौंदर्य संपन्न भारताच्या डोक्यावर विजयाचा दैदिप्यमान मुकुट तरी दिसेल, अगर हौतात्म्याचे तेजोवलय तरी दिसेल. तोपर्यंत हा लढा थांबणार नाही. पण हे थोर हुतात्म्यांनो, या पवित्र झगड्यात तुम्ही तुमच्या या संततीला सहाय्य करा. तुमच्या स्फूर्तिप्रद सहवासाने आम्हाला सहाय्य करा. क्षुद्र स्वार्थांचे असंख्य कप्पे कप्पे निर्माण झाल्यामुळे मातृभूमीच्या ऐक्याची विशाल कल्पना आम्हाला आकलनच करता येत नाही. ही ऐक्य भावना तुम्ही कोणत्या गूढमंत्राने निर्माण केली हे आम्हाला हळूच सांगा. फिरंग्यांची राजसत्ता जीर्ण कशी झाली आणि हिंदू मुसलमानांच्या संमतीने देशी राज्य कशी निर्माण करण्यात आली हे आम्हाला सांगा. मातृभूमीवरील प्रेमाच्या उच्च भावनेनं भिन्न जाती नि भिन्न पंथ एक कसे झाले? पूज्य बहादूर शहाने सगळ्या भारतवर्षभर गोवधाला बंदी कशी केली? तोफांची सलामी देण्याघेण्याचा प्रसंग उपस्थित होताच श्रीमंत नानासाहेब पेशवे यांनी पहिली सलामी दिल्लीच्या बादशहाला कशी दिली नि स्वतःचा क्रम त्यानंतर कसा ठरवला हे तुम्ही आम्हाला सांगा. या प्रसंगी तुम्ही आपल्या शत्रूच्या तोंडून पुढील शब्द वदविलेत. ब्राह्मण नि शूद्र, मुसलमान नि हिंदू यांनी एकत्र येऊन इंग्रजांविरुद्ध क्रांतियुद्ध सुरू करणे ही गोष्ट शक्य आहे, हा इशारा या बंडानी आपणाला दिला आहे. इतिहासकार नि मुत्सद्दी यांनी या बंडापासून अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. अशा सर्व गोष्टीत भारतीयांची ही एकी अत्यंत बोधप्रद आहे. भारतखंडात भिन्न भिन्न वंश नांदत आहेत आणि भिन्न भिन्न धार्मिक पंथांमुळे त्यांची विभागणी झालेली आहे. भारतातील आपल्या अधिराज्याचे स्थैर्य नि आपल्या राज्यातील शांतता या गोष्टी या भेदभावांवर पुष्कळ अंशी अवलंबून आहेत असं आपण आजवर मानित आलो. यापुढे तसे मानणे बरोबर नाही, कारण हे लोक परस्परांचे हृदगत जाणतात, परस्परांविषयी आदर बाळगतात आणि परस्परांच्या जीवनक्रमाशी सहकार्य करतात. शत्रूला ही कबुली द्यायला लावून आणि राष्ट्रध्वजाखाली सर्वांना संघटित करून तुम्ही साऱ्या जगाला धक्का कसा दिला हे आम्हाला सांगा.
खरे धर्मप्रेम देशप्रेमाच्या बाजूनी असते आणि खरे देशप्रेम धर्म स्वातंत्र्याची शाश्वती निर्माण करते, हे तत्व ओळखून तुम्ही देशप्रेम नि धर्मप्रेम यांचा उमदा मिलाप कसा घडवून आणलात हेही तुम्ही हळूच आम्हाला सांगा. एखाद्या प्रचंड ज्वालामुखीशी ज्यांचे सादृश्य कल्पिता येईल अशी ही ज्वालाग्राही घटना तुम्हाला ज्या अद्वितीय उत्साहामुळे, ज्या साहसामुळे नि ज्या गुप्ततेमुळे घडविता आली, तो उत्साह, तो साहसीपणा नि तो गुप्तपणा हे गुण तुम्ही आम्हाला द्या. वरपांगी हिरवळीने आच्छादलेल्या भूपृष्ठांच्या आत दडलेल्या तप्तरसाच्छादित दगडांची घडण घडवून तुम्ही शत्रूला सुरक्षिततेच्या खोट्या कल्पनेनी कसं गुंतवलं ते तुम्ही आम्हाला सांगा. भारतीय स्वातंत्र्याचे दाहक चिन्ह असे ज्या चपात्यांचे वर्णन करता येईल त्या चपात्यांचा प्रसार खेड्यापाड्यातून नि दऱ्याखोऱ्यातून कसा झाला, या चपात्यांनी आपल्या अस्फुट संदेशानेच राष्ट्राची सारी बुद्धिमत्ता कशी भडकावून दिली हेही तुम्ही आम्हाला स्पष्ट करून सांगा. शेवटी हा ज्वालामुखी कसा भडकला आणि त्याची गर्जना कशी घुमू लागली, या ज्वालामुखीच्या धडाक्यापुढे सगळ्या गोष्टींचा चक्काचूर कसा झाला, या ज्वालामुखीचा वेग कसा वाढत गेला, त्यांनी साऱ्या वस्तू कशा जमीनदोस्त केल्या, आपल्या तप्त रसाच्या दाहक प्रवाहात त्यांनी सर्व वस्तूंचा संहार कसा केला हेही तुम्ही आम्हाला सांगा. एका महिन्यात पलटणी मागून पलटणी, संस्थानिकांमागून संस्थानिक, नगरांमागून नगर, शिपाई, पोलीस, जमीनदार, पंडित, मौलवी या सर्वांवर या घटनेचा प्रभाव कसा पडला आणि या सहस्त्र शीर्ष क्रांतीच्या घटना घुमू लागताच त्यांचा पडसाद मंदिरातून नि मशिदीतून उमटू लागल्यामुळे ठिकाणा ठिकाणाहून मारो फिरंगीको हा ध्वनी कसा उमटू लागला हेही तुम्ही आम्हाला सांगा. मिरज शहरात उठवणी झाली, दिल्ली शहर उठलं, बनारसमध्ये चढाई झाली, आग्रा, पाटणा, लखनौ, अलाहाबाद, जगदीशपूर, झाशी, बांदा, इंदूर, पेशावरपासून कलकत्त्यापर्यंत आणि नर्मदेपासून हिमालयापर्यंत या ज्वालामुखीचे लोळ एकदम अनपेक्षित रीतीने भडकू लागले आणि त्या दाहात सर्वांचा संहार होऊ लागला. आणि हे हुतात्म्यांनो, तुम्ही हा जो प्रयोग केलात तो करत असताना तुम्हाला आपल्या लोकांच्या अंगी असलेले जे लहान मोठे दोष आढळले तेही तुम्ही आम्हाला सांगा. अन्य दोषांपेक्षा तुम्ही एकाच प्रमुख दोषाचे स्पष्टीकरण करा. हा दोष राष्ट्राच्या घटनेत अत्यंत महत्त्वाचा असून तो राष्ट्राला अत्यंत हानिकारक ठरणार आहे. ज्या स्वार्थी आंधळेपणामुळे कित्येक लोकांनी तुमच्या अंगीकृत राष्ट्रकार्यात तुमच्याशी सहकार्य केले नाही, त्यामुळेच तुमचे सारे प्रयत्न विफल ठरले की काय, हे तुम्ही आम्हाला सांगा. हिंदुस्थानच्या पराभवाचे कारण हिंदुस्थानच होय, हे खरे ना?
या प्रश्नाचं उत्तर आम्हाला द्या. आपली ही मातृभूमी शतकानुशतकांच्या निद्रेतून जागी झाली होती. नीती शत्रूवर आघात करू लागली होती, पण तिचा उजवा हात फिरंग्याला मरे तो मारत होता, त्याच वेळी तिचा डावा हात स्वतःच्या मस्तकावरच आघात करण्यात दुर्दैवाने गुंतला होता. यामुळे आपला हा मायदेश कोलमडून पडला आणि त्याला 50 वर्षांची अपरिहार्य मूर्छा आली. 1857च्या स्वातंत्र्य संग्रामात पुढाकार घेणाऱ्या हुतात्म्यांच्या दुर्दम्य आत्म्यांनो, तुम्ही केलेल्या प्रयत्नाला 50 वर्षाचा काळ होऊन गेलेला आहे. असे असले तरी आम्ही स्वतःच्या साक्ष ठेवून तुम्हाला असं अभिवाचन देतो की तुमच्या प्रयत्नांच्या हिरक महोत्सवाची वेळ येईल तेव्हा तरी तुमच्या इच्छा तृप्त झालेल्या असतील. तुमची हाक ऐकून आम्हाला धैर्य आले असेल. तुम्ही संग्राम केलात त्यावेळी तुमची साधन सामग्री मर्यादित होती. असं असूनही तुम्ही जुलूम आणि विश्वासघात यांच्या युतीविरुद्ध झगडा केलात. दुआब आणि अयोध्या या प्रांतांनी आपली एकजूट घडवून आणली. त्यांनी जो संग्राम केला तो नुसत्या ब्रिटिश सत्तेविरुद्ध नसून उरलेल्या सगळ्या भरतखंडाविरुद्धही होता. असे असूनही हे हुतात्म्यांनो, तुम्ही 3 वर्षापर्यंत संग्राम चालवलात आणि तुम्ही हिंदुस्थानचा राजमुकुट जवळजवळ हस्तगत केला होता आणि परकीय सत्तेचे पोकळ अस्तित्व तुम्ही जवळजवळ उच्छिन्न केले होते. तुमच्या या कर्तृत्वाचं स्मरण किती उत्साहदायक आहे बरं. दुआब आणि अयोध्या यांनी 1 महिन्यात जे केले ते सगळा हिंदुस्थान एकदम आकस्मिकपणे निर्धाराने उठेल तर एक दिवसात साध्य होईल. आमची अंतःकरणं या आशेनं प्रज्वलित झाली आहेत आणि या आशेमुळेच आम्हाला विजयाची खात्री वाटत आहे. आणि म्हणून आम्ही असं प्रतिज्ञापूर्वक सांगतो की 1917 साली तुमचा हिरक महोत्सव होईल तेव्हा पुनरुज्जीवित भारतवर्ष जगात डौलानी प्रवेश केल्याशिवाय राहणार नाही. कारण थडग्यात पडून असलेली बहादूर शहाची हाडं सूड सूड म्हणून ओरडत आहेत. निर्भय लक्ष्मीबाईंचं रक्त रागाने उकळत आहे. पाटण्यात शहीद पीर अली यांनी कटातील गूढ फोडण्याला नकार दिला आणि त्यामुळे त्याला फाशी देण्यात येत असताना त्यांनी फिरंग्यांचा धिक्कार केला आणि एखाद्या भविष्यवाद्याला शोभेल अशा तऱ्हेने त्यांनी पुढील शब्द उच्चारले. तुम्ही मला आज फासावर लटकावू शकाल, कदाचित माझ्यासारख्यांना तुम्ही प्रत्यही देखील फासावर चढवू शकाल, पण माझी जागा भरून काढण्यासाठी सहस्त्रावधी लोक पुढे सरसावतील. तुमचा हेतू कधीच सफल होणार नाही. भारतीयांनो, हे शब्द खरे ठरले पाहिजेत. हुतात्म्यांनो, तुमच्या रक्ताचा बदला घेतला जाईल.